नायलॉन मांजाला ढील कुणाची? जीवाला घातक असणारा मांजा कायद्याने तर बंदी घातली आहे, तर बेसुमार विक्री कशी चालू? सर्रासपणे हा मांजा वापरला कसा जातोय? प्रशासनाची मात्र डोळेझाक आहे. विक्रीला चाप बसणार का? नायलॉन मांजावर बंदी असूनही अहिल्यानगर जिल्ह्यासह या मांजांची संपूर्ण राज्यभरात मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात हा मांजा येतो कुठून, असा प्रश्न पर्यावरण प्रेमींना तसेच अनेकांना पडला असून याला बंदी कधी बसणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. मकर संक्रांतीचा सण जवळ आला असून या निमित्ताने अनेक ठिकाणी पतंग उडवण्याचा खेळ खेळला जातो. पतंगबाजीला आतापासूनच सुरुवात झाली आहे. आकाशात विविध रंगाची पतंग उडताना पाहायला मिळत आहे. परंतु पतंगबाजीसाठी मोठ्या प्रमाणात जीवाला धोकेदायक आणि कायद्याने बंदी असलेला नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासन मात्र जुजबी कारवाया करत आहे. कायद्याने बंदी असलेला नायलॉन मांजा दरवर्षी अहिल्यानगर जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात येतो कुठून, असाच प्रश्न पर्यावरण प्रेमींसह अनेकांना पडला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यात प्रशासनाचे चालले तरी काय, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. आनंदाचे प्रतीक असलेल्या मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजीचा खेळ खेळला जातो. यासाठी पारंपरिक मांजाचा वापर होत असल्याने पतंग उडवण्याची भारी हौस मात्र अनेकांसाठी जीवघेणी ठरत आहे. वास्तव सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. इतरांपेक्षा आपलाच पतंग उंच उडावा आणि आपणच पतंगाचे किंग ठरावे. या ईर्ष्येतून चक्क प्रतिबंधित नायलॉन मांजा वापरून सर्रास पतंग उडवले जात आहेत. मात्र घातक मांजामुळे निष्पाप जीवांचा नाहक बळी जात असून अनेक दुचाकी स्वारांच्या गळ्याला इजा झाली आहे, तर अनेक बालकांचे हात चिरले आहेत, तर आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना देखील इजा झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बंदी असलेला नायलॉन मांजा दरवर्षी राज्यभरात अहिल्यानगर जिल्ह्यात कसा पोहोचतो, तो बेसुमार कसा विकला जातो, हे प्रश्न अनुत्तरित राहत आहे, असे म्हणणे सध्याच्या कलियुगात वावगे ठरणार नाही. नायलॉन मांजा विकणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाकडून जुनी कारवाई केल्या जात असून प्रशासन ठोस भूमिका घेऊन कारवाई का करत नाही? प्रशासनाकडून चिरीमिरी घेऊन नायलॉन मांजा विक्रीला छुपा पाठिंबा आहे का, असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केले जात आहे. सध्या गल्लोगल्ली अनेक मुलांच्या हातात नायलॉन मांजा आणि गुंता झालेला नायलॉन मांजा रस्त्यावर पडलेला आढळून येत आहे. मुख्यमंत्री दखल घेणार का जीवघेण्या नायलॉन मांजावरील बंदी फक्त कागदपत्रीच मर्यादित असल्याचे चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. राज्यात मागील महिन्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले असून मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळतानाच देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र कायद्याने बंदी असलेला नायलॉन मांजा राज्यभरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात विक्री होत असताना मुख्यमंत्री यांची दखल का घेतली जात नाही?
असाच प्रश्न उपस्थित होत असून आता ही संपूर्ण परिस्थिती समोर मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दखल घेणार का आणि फडणवीस यांचे प्रशासन आता कामाला लागून कारवाई करणार का याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.